नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जागा विकत घेण्यास माझी या ठिकाणी नक्कीच मदत होऊ शकते. तर मंडळी, कोणतीही फसवणूक तुमची या ठिकाणी होणार नाही आहे. पारदर्शक व्यवहार या ठिकाणी करून दिला जाईल. शेतकऱ्याशी डायरेक्टली मीटिंग या ठिकाणी करून हा व्यवहार फायनल करून तुम्ही घेऊ शकता आणि शेवटपर्यंत सातबारा तुमचे नावे हो नावे होईसपर्यंत आम्ही या ठिकाणी काम करत असतो. तर मंडळी, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यामध्ये आणि संगमेश्वर तालुक्यातील देवरुख बाजारपेठ, या देवरुख बाजारपेठेपासून फक्त मोजून पाच किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. देवरुख बाजारपेठ ही मोठी बाजारपेठ आहे. संगमेश्वर तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ आहे. तालुक्याचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला बँका, ए टी एम असेल किंवा वैद्यकीय शैक्षणिक सुविधा, ह्या सर्व सुविधा ह्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपल्या प्लॉटपासून पाच किलोमीटरच्या अंतरावर मुख्य बाजारपेठ आहे, आठवडा बाजार आहे. अशा प्रकारची जागा तुम्हाला या ठिकाणी आज बघायला मिळणार आहे. बाजारपेठेपासून फक्त मोजून पाच किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही जागा आहे. या प्लॉटमध्ये आजूबाजूला तुम्ही बघितलात, भौगोलिकदृष्ट्या या प्लॉटच्या आजूबाजूला काही फार्म हाऊस बांधलेले आहेत, डेव्हलप केलेले आहेत. आपल्या प्लॉटच्या शेजारी एक काजू फॅक्टरी होती, ती आता पूर्ण बंद अवस्थेत आहे. काही अडचणीमुळे ती जागा जागा मालकाने थोडीशी फॅक्टरी बंद ठेवलेली आहे. काजूचा म्हणजे काजूचा एक प्लॅन्ट होता हा, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. म्हणजे काजू कंपनी होती, मोठी कंपनी होती, त्या ठिकाणी चालू होती, पण ती आता बंद अवस्थेत आहे. अशी आपल्या प्लॉटच्या शेजारी ती कंपनी आहे आणि त्या काजू कंपनीला लागूनच आपला हा प्लॉट आहे. टोटली एकशे सत्तर गुंठ्याचा प्लॉट आहे. वर्ग एकची जमीन आहे, सेपरेट सातबार आहे, सेपरेट नकाशा आहे, एक मालकीची जागा आहे. जो या जमिनीचा मालक आहे तो पुण्यामध्ये असतो. त्याला थोडंसं या ठिकाणी डेव्हलपिंग करता आलं नाही, काही कारणास्तव त्यांना जमलं नाही आहे या ठिकाणी डेव्हलपिंग करायला, पण आपण या ठिकाणी ह्या जागेला डेव्हलप करू शकतो. ही बंद काजू कंपनी आहे, त्या कंपनीच्या शेजारीच असलेला हा प्लॉट आहे. टोटली एकशे सत्तर गुंठ्याचा प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्ही फार्म हाऊस बांधू शकता छोटंसं, आणि एखादं विकेंड हाऊस तुम्हाला बांधायचं असेल तर नक्कीच तुम्ही बांधू शकता. तुम्ही जर पुणे आणि मुंबईपासून येत असाल तर तुम्हाला ही जागा पाच ते सहा तासाच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच कोल्हापूरपासून दोन ते तीन तासाच्या अंतरावर ही जागा आहे.
तीनशे किलोमीटर अंतर आहे पुणे आणि मुंबईपासून. अशा प्रकारची जागा आहे. टोटली वर्ग एकची जमीन, सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा असलेली जागा आहे. एक मालकीची जमीन आहे, सातबारा क्लिअर टायटल असलेली जागा आहे. देवरुख बाजारपेठेपासून फक्त मोजून पाच किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही जागा आहे. अशी ही जागा निसर्गामध्ये आहे. पूर्ण प्युअर ऑक्सिजन या ठिकाणी अवेलेबल आहे. तुम्ही पुणे आणि मुंबईमध्ये राहत असाल तर त्या ठिकाणी प्रदूषण हवा तुम्हाला त्या ठिकाणी मिळत असते, पण या ठिकाणी प्युअर ऑक्सिजन आणि शुद्ध ऑक्सिजन या ठिकाणी असल्यामुळं या ठिकाणी एखादं छोटंसं फार्म हाऊस बांधून तुमची पन्नाशी नंतरचं जे आयुष्य आहे ते तुम्ही या ठिकाणी स्पेंड करू शकता. एखादं छोटंसं फार्म हाऊस तुम्ही बांधू शकता आणि सुंदर निसर्गामध्ये आपलं लाईफ एन्जॉय करू शकता. अशी ही जागा आहे. महत्त्वाचं म्हणजे ह्या जागेचा उपयोग तुम्ही बांबू लागवडीसाठी करू शकता. हा जो व्हिडिओमध्ये मी बांबू लागवडीचा व्हिडिओ दाखवतोय हा माझ्या शेतातील आहे. या ठिकाणी मी बांबू लागवड डेव्हलप केलेली आहे. तर मंडळी, शासनाने आता बांबू लागवडीला सबसिडी द्यायला सुरुवात केली आहे. यावर्षी एक एक एकरला एक लाख वीस हजार रुपयाची सबसिडी शासन देत आहे बांबू लागवडीसाठी. तर मंडळी, तुम्ही बांबू लागवडीसाठी सुद्धा हा प्लॉट वापर करू शकता. ह्या जागेचा उपयोग तुम्ही करू शकता. त्यासाठी योग्य अशी ही जमीन आहे. तुम्ही बघू शकता, मी माझ्या शेतामध्ये बांबूची शेती केलेली आहे आणि भरघोस उत्पन्न मला या ठिकाणी मिळत असतं, वार्षिक उत्पन्न मिळत असतं. अशा प्रकारचं बांबू शेती तुम्ही ह्या प्लॉटमध्ये करू शकता आणि एक छोटंसं फार्म हाऊस बांधून या ठिकाणी तुम्ही राहू शक शकता. पाण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बोरवेल खोदू शकता. बोरवेलला हमखास या ठिकाणी पाणी मिळू शकतं. लाईटसाठी तुम्ही या ठिकाणी सौर पॅनलचा सुद्धा उपयोग करू शकता. शासनाने आता सौर पॅनलसाठी सबसिडी द्यायला सुरुवात केलेली आहे. तर मंडळी, अशी ही जागा आहे. सुपीक माती आहे, लाल मातीची जागा आहे, कसदार माती आहे. या जागेमध्ये तुम्ही काजू लागवड करू शकता, बांबू शेती करू शकता, आंबा लागवड करू शकता. आणि ही जी काजू फॅक्टरी आहे त्या काजू फॅक्टरीच्या बाजूला असल्यामुळं या ठिकाणी भविष्यामध्ये मोठमोठी डेव्हलपमेंट नक्कीच या ठिकाणी होऊ शकते. आणि निसर्गामध्ये तुम्हाला आपलं आयुष्य एन्जॉय करायचं असेल तर नक्कीच आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. प्लॉटचं डिमार्केशन केलेलं आहे. प्रायव्हेट मोजणी या ठिकाणी आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो. प्लॉट साफसफाई केल्यास या ठिकाणी खूप सुंदर प्लॉट दिसू शकतो. बाजूला जे या काजू कंपनीचा प्लॉट आहे तो तसाच मातीचा प्लॉट आपला आहे. या ठिकाणी थोडीशी झाडं झुडपं वाढलेली आहेत, ती साफसफाई करून हा प्लॉट पूर्ण क्लिअर करू शकतो. तर मंडळी, या ठिकाणी या जागेची किंमत, संपूर्ण जागेची किंमत आम्ही या ठिकाणी वीस लाख रुपये सांगतो आहे. नॉन निगोशिएबल आहे, फिक्स प्राईज आहे.
आणि वीस लाखामध्ये तुम्हाला या ठिकाणी चार एकर दहा गुंठेचा प्लॉट मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारची शेतजमीन तुम्हाला विकत घ्यायची असेल तर नक्कीच लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you. तर मंडळी, माझे जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि अशाच स्वस्त बजेटच्या जागा तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. कारण मी स्वस्त बजेटमध्ये आणि शेतकऱ्याच्या किमतीमध्ये या ठिकाणी जागा तुम्हाला दाखवत असतो व्हिडिओच्या मार्फत. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि नातेवाईक असतील त्यांच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया नवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.